नाव भाग्यश्री पंडित गायकवाड, इयत्ता 8वी, शाळेचे नाव अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा मोहपाडा. सर्वप्रथम मी प्रमुख पाहुण्यांचे सहर्ष स्वागत करते. तर आज आपल्याकडे सक्षम फाउंडेशनचे पदाधिकारी आले आहेत. त्यांनी आपल्याला जे भेटवस्तू दिले आहेत ते आपल्या शिक्षणासाठी उपयुक्त आहेत. त्यामध्ये स्कूल बॅग, चित्रकला वही, कंपास पेटी, रंगपेटी. त्यांनी आपल्या पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी 775 बॅग्स आणले आहेत. सर, आमच्या शाळेत पहिली ते दहावीपर्यंत वर्ग आहेत. सातवी व सहावी व पाचवीचे वर्ग डिजिटल आहेत. ते वर्ग डिजिटल बनवण्यासाठी एका वर्गाला 1 लाखाचा खर्च झाला आहे. 1 लाख. पाहता या तंत्रज्ञानाच्या वापरात फक्त भिंती रंगवून काही होणार नाही म्हणून प्रोजेक्टर आणले. त्या प्रोजेक्टरवर आम्हाला अभ्यासाचं सर्व काही दाखवलं जातं. सर, आज आम्हाला तुम्ही हे भेटवस्तू देऊन आम्हाला आश्चर्य करण्यासारखी गोष्ट केली आहे. आज आम्हा सर्वांना खूप आनंद होत आहे की आम्हाला या भेटवस्तू मिळाल्या आहेत. भेटवस्तू मिळाल्या आहेत. आज असं मला म्हणावं वाटतं की माझ्या आयुष्यातला हा दुर्मिळ व अविस्मरणीय क्षण आहे. आज तुम्ही ह्या भेटवस्तू देऊन आम्हाला एक भेट नाही तर आमच्या या शाळेचे कौतुक केले आहे. सर, माझ्या मनात पडलेले काही प्रश्न आहेत, मी ते तुम्हाला विचारू इच्छिते. हो हो सर, या फाउंडेशनची सुरुवात तुम्ही कधी केली व ह्या फाउंडेशन सुरू करताना तुम्हाला कोणकोणत्या अडचणी आल्या व या फाउंडेशनची उद्दिष्ट काय आहेत?
मला आज फार छान वाटलं की मला कोणीतरी विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी प्रश्न विचारते. प्रथम तुझे धन्यवाद. हा विचार तुझ्याकडून आला असेल तर मनपूर्वक म्हणजे तुझं कौतुक करण्यासारखं आहे. शिक्षकांकडून आला की विद्यार्थ्यांकडून आला? तिच्याकडून. तर हे मला खूप छान वाटलं, कारण मी बोलत गेलो तर सगळ्यांना ऐकणं कठीण जातं, कंटाळ येतो, बराच वेळ कार्यक्रम चालू आहे. तर सक्षम फाउंडेशनची सुरुवात आम्ही 2014-15 साली केली. तेव्हा स्कूल किट आज जे आम्ही दिलं ते म्हणजे शहरी भाषेत आम्ही त्याला स्कूल किट म्हणतो, म्हणजे मी त्याला स्कूल किट म्हणतो. त्याच्यामध्ये मला असं दिसलं की शहरामध्ये म्हणजे मुंबईमध्ये, पुण्यामध्ये, सोलापूरमध्ये, औरंगाबाद, नाशिक इथे सगळ्या मुलांना, शहरातली मुलं जेव्हा शाळा चालू होते तेव्हा आई वडील जातात आणि दप्तरं घेऊन येतात, पण गावातील आपल्या मुलांना, आपल्या बंधू भगिनींना हे मिळत नाही. तर त्यामुळे पहिलं स्कूल किट आम्ही 2014 साली बाबा आमटे, जसे इथे बरेच फोटो आहेत त्यांचा नाही आहे इथे, बाबा आमटेंचे मुलांनी हेमल कासाला जी इन्स्टिट्यूट काढलेली आहे तिथे आम्ही पहिल्यांदा स्कूल किट पाठवली. त्यांची ती लोकबिरादरी प्रकल्प आहे तिथे पाठवलं आणि तिथून आम्हाला खूप छान रिस्पॉन्स मिळाला. आणि त्यानंतर आम्ही स्कूल किट मुलांना द्यायला लागलो आणि त्यानुसार चांगली शाळा निवडायची किंवा चांगल्या शाळा निवडायच्या ज्या ग्रामीण भागात आहेत त्यांना स्कूल किट द्यायचं आणि मुलांना प्रोत्साहन द्यायचं. त्यामुळे स्कूल किट देणं त्यामागचा उद्देश आहे. आणि त्याच्यात आता डिजिटल, ही म्हणाली आता तुम्ही क्लासरूम डिजिटल केल्या म्हणजे तो ओव्हरहेड प्रोजेक्टर लावला, कॉम्प्युटर लावला, पण लिखाणाला पर्याय नाही. तुम्ही लिहिता का सगळे? त्यासाठी त्या वह्या दिलेल्या आहेत. तर शिक्षक जे सांगतो त्याच्यातून नोट्स काढणं, लिहिणं ह्याला पर्याय नाही. त्यामुळे ते कंप्लीट स्कूल किट दिले, नुसतं दप्तर दिलेलं नाही आहे. तर लक्षात ठेवा, कधीही कॉम्प्युटरला, लॅपटॉपला, फोनला लिहिण्याच्या ऐवजी पर्याय नाही. बोलणं आणि लिहिणं ही माणसाची गुण आहेत, हे गुण जोपासले पाहिजेत आणि त्यामुळे सक्षम स्कूल किट देते. आणि आमची ऑफिशियल स्थापना 2019 साली झाली आणि मला चांगले मित्र मैत्रिणी ज्यांना सवंगडी, साने गुरुजी हा शब्द वापरायचे, सवंगडी, छान सवंगडी मला मिळाले आणि त्यामुळे सक्षमचा प्रवास खूप छान झाला. हे सगळे माझे मित्रच आहेत. एक पाठी बसला आहे, ही मैत्रीण आहे, ही शाळेतच माझे सिनियर होते स्वाती, प्रतीक्षा, असे सवंगडी मिळाले. संजय चित्रे अजून एक आमचा मित्र आहे. हे सवंगडी मला चांगले मिळाल्यामुळे प्रवास सुकर झाला. अडीअडचणी येतच असतात, पण त्यानंतर मला चांगले शिक्षक भेटतात, ते मला मोटिवेट करतात आणि प्रोत्साहन मिळतं. त्यामुळे मला काम करायला आवडतं आणि मुलांबरोबर काम करायला जास्त आवडतं. छान प्रश्न आहे.
Thank you sir. तुम्ही या फाउंडेशनचं नाव सक्षम फाउंडेशन असं का ठेवलं?
बापरे.
दुसरं नाव मिळालं नाही असं हा एक विनोद आहे. सक्षममध्ये खूप काही सामावलेलं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये सक्षमता ही नुसती शिक्षणात नसली पाहिजे, सक्षमता ही आयुष्यात आली पाहिजे. तुम्ही कमी शिकलात म्हणून तुम्ही यशस्वी होणार नाही आहे तसं नाही आहे. त्यामुळे सक्षम सगळ्या सर्वांगाने सक्षम असलं पाहिजे. शिक्षणात चांगलं शिक्षण मिळवा, खूप फार शिक्षण मिळालं पाहिजे असं नाही आहे. शारीरिक क्षमता पण पाहिजे, शारीरिक सक्षम पण झालं पाहिजे आणि व्यक्तिमत्व विकास घडला पाहिजे. म्हणजे व्यक्तिमत्व चांगलं सक्षम असेल तर माणूस सगळ्या दृष्टीने सक्षम होऊ शकतो. त्यामुळे हे सक्षम नाव सुचलं आणि सामाजिक घटकात सगळ्यांना सक्षम बनवण्याचं काम आपण करूया असं आम्हाला वाटलं, म्हणून सक्षम हे नाव सुचलं.
आजपर्यंत तुम्ही अशा किती शाळांना भेट दिली आहे? तुमचे कार्य महाराष्ट्रात कोठे कोठे आहे?
बापरे, कठीण कठीण प्रश्न विचारते सगळे एकदम. सरांनी खूपच तयार केलं आहे. आम्ही आमचं पहिलं काम कर्जत म्हणजे हेमलकासाला चालू झाल्यानंतर 2017-18 साली कर्जतच्या काही पॉकेट्समध्ये, आम्ही त्याला म्हणतो क्लस्टर्समध्ये कामं केली. त्यानंतर आम्ही गोऱ्हे म्हणून गाव आहे वाड्याच्या जवळ, तिथे आम्ही 17 शाळांमध्ये आमचे स्कूल किट्स दिले. तर आता जवळजवळ पाहता आमचं रीच जे आहे ते साधारण एक म्हणता येईल नवघर सफाळे आणि गोरे हे दोन क्लस्टर बघितले तर एक 20 शाळांमध्ये कनेक्ट आहे. पण आश्रमशाळेत हा पहिला कनेक्ट आहे आणि अनुदानित आश्रमशाळेत आणि ह्या स्कूल किट नंतर देऊन आम्ही ते विसरणार नाही आहोत. तर हा कनेक्ट शिक्षकांनी चालू ठेवावा आणि मुलांच्यातली प्रगल्भता वाढवावी, समृद्धता वाढवावी, ते जेणेकरून त्यांचं जीवन जास्त समृद्ध व्हावं ही इच्छा आहे. तर छान प्रश्न आहे. तर जवळजवळ एक 20 ते 22 शाळात कनेक्ट आणि आता मी या शाळेचं पण नाव त्यात ॲड करू इच्छितो, ज्याच्यामुळे आपला कनेक्ट जास्त वाढेल.
सर, तुम्ही आम्हाला हे स्कूल किट दिले, हे देण्यामागे तुमचे काय स्वप्न आहे?
स्वप्न माझं एकच आहे, मुलांनी खूप खेळावं, खूप बोलावं. अभ्यास तर तुम्ही कराल, शिक्षक तुमच्याकडनं करून घेतील अभ्यास, कारण शिक्षक तुमच्याबरोबर आहेत. आत्ता मी माझे थोडंसं बोलायला मला वेळ मिळाला तर मी दोन गोष्टी सांगेन. आत्ता सरांनी काही मुद्दे सांगितले. माझं स्वप्न एकच आहे, ही जशी बोलते तसं प्रत्येक मुलांनी बोलता आलं पाहिजे. कारण आत्ता पुढच्या काळात कोण जिंकणार आहे शर्यत? आता तुम्ही बघताय कॉम्प्युटर येत आहेत, मोबाईल येत आहेत, सगळं डिजिटल होत आहे. जो मुलगा बोलू शकेल, जो मुलगा संवाद साधू शकेल दुसऱ्याशी, आज मी नवीन आलो मुंबईवरनं, पण हिनी माझ्याशी संवाद साधला, हा प्रत्येक मुलगा जेव्हा करू शकेल तेव्हा माझं स्वप्न साकार होईल आणि प्रत्येक मुलगा बोल्डली सगळं करू शकेल हिच्यासाठी. तर इथे कदाचित पुढच्या वर्षी मी येईन, आज मला इथे 10 भाग्यश्री मिळतील, भाग्यश्रीत ना, ते मला पुढच्या 3 वर्षांनी 475 भाग्यश्री किंवा मिस्टर और मिस, म्हणजे मुलगा किंवा मुलगी, प्रत्येक मुलगा हा भाग्यश्रीसारखा बोलेल.
Thank you sir. Sir, तुम्हाला आमची शाळा कशी वाटली?
भरपूर प्रश्न आहेत, भरपूर. म्हणजे मला जे काय पुढे बोलायचं होतं सगळ्या प्रश्नात तिने विचारून टाकलं. ही आयुष्यात नक्की पुढे जाणार. मला काय विचारलं, या शाळेत काय आवडलं? नाही, शाळेत खूप आवडण्यासारख्या गोष्टी आहेत, म्हणजे मला सांगता येणं खूप कठीण आहे. मी शाळेत शिरल्यापासनं मला वाजे सरांनी सत्कार केला, सगळे शिक्षक आपुलकीने भेटले. 5वी 6वीच्या वर्गात गेलो, वर्गात ज्या ज्या गोष्टी म्हणजे चित्र काढलेले आहेत मुलांना कळण्याकरता त्या आवडल्या. या हॉलमध्ये आलो तेव्हा मला सर्वात जास्त आवडलं की छत्रपतींचं जे आयुष्य आहे ते रेखाटलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज जे प्रत्येक मराठी मनामनामध्ये रुजलेले आहेत, त्या छत्रपतींचं चित्र इथे सगळ्यांना दिसतंय, त्याच्यामुळे स्फूर्ती येते. तुम्हाला येते की नाही? मला असं आल्यावर इथे शिरल्यावर वाटलं की मोठ्याने म्हणावं छत्रपती शिवाजी महाराज की, तर ती स्फूर्ती विद्यार्थ्यांच्यात पाहिजे, ती स्फूर्ती शिक्षकांच्यात पाहिजे. तर ती या छत्रपतींच्या चित्रांमुळे हे मला प्रचंड आवडलं. कुठच्याही शाळेत मी सगळं असे चित्र बघितली नव्हती, हे मला प्रचंड आवडलं. शाळा स्वच्छता आहे. दुसरी एक गोष्ट मला आवडली की इथे किती विचार कोणी केलाय मला माहिती नाही, पण आत्ता ही जी चित्र इथे रेखाटलेत या बाजूला, म्हणजे माझ्या डाव्या बाजूला, ज्यांनी शैक्षणिक कामामध्ये अत्युच्च कामगिरी केलेली आहे ते राजर्षी शाहू महाराज कोल्हापूरचे, त्यांचं पहिलं चित्र आहे. आणि महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई ह्यांचं तिसरं चित्र आहे. हे क्रमवारी इतकी छान वाटली का खूप छान वाटलं. एकच गोष्ट म्हणजे कुठेही त्रुटी काढू नये, पण माझा एक वाईट स्वभाव आहे, ते एक साने गुरुजींचं चित्र कुठेतरी असावं ते शिक्षकांसाठी, कारण आत्ता सर बोलले की शिक्षकांना तो मान आणि सन्मान अजून समाजात मिळावा.
म्हणजे शिक्षकांपुढे नतमस्तक समाजाने व्हावं आणि त्यांच्या पद्धतीने काम व्हावं. तर साने गुरुजी हे माझे खूप आदर्श आहे, कारण मला खूप आवडतात त्यांचे विचार, त्यांचे आचार, त्यामुळे ते असं. आणि या तीन जणांचं इथे रेखाटलेलं चित्र आहे, त्यामुळे यांनी पूर्ण आयुष्य वेचलं. कालच मी एका सरांबरोबर बोलत होतो, तर मी माझ्या अडचणींबद्दल हिनी मला विचारलं, तेव्हा मी त्यांना सांगितलं माझ्या अडचणींबद्दल. तर ते म्हणाले, अरे तुम्ही एवढी छोटी अडचण आहे, महात्मा फुलेंना तर चिखलफेक झाली, ही काहीच नाही. सावित्रीबाई फुलेंना अजून त्रास झाला, तुम्हाला काय छोटासा त्रास आहे, पैसेच जमत नाही आहे, जमतील. तर त्यामुळे ही तीन चित्र बघून खूप स्फूर्ती येते. या सगळ्याच गोष्टी आवडल्या शाळेत.
Thank you sir.